अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी संपल्यामुळं मंगळवारी त्याला केज न्यायालयासमोर सुनावणीसाठी हजर करण्यात आलं होतं. यावेळी सरकारी वकील जे बी शिंदे यांनी खंडणी प्रकरणात आणखी चौकशी करायची आहे असं सांगून त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. परंतु न्यायालयाकडून ही मागणी फेटाळून लावत वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली. दुसरीकडे Santosh Deshmukh यांच्या हत्येची चौकशी करणाऱ्या एस I T कडून वाल्मिक कराडवर हत्येच्या कटाचा ठपका ठेवत मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सरकारी वकिलांनी दिली. या कारवाईमुळे वाल्मिक कराडला मोठा झटका बसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणी वाढणार असल्याचंही सांगितलं जात आहे. वाल्मिक कराडबाबत न्यायालयात सुनावणी होत असतानाच त्याच्या समर्थकांसह त्याच्या आईनंही परळीत ठिय्या आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. वाल्मिक कराडबाबत न्यायालयात झालेल्या सुनावणीत नक्की काय झालं, वकिलांनी युक्तिवादात काय म्हटलं, याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. Santosh Deshmukh यांच्या हत्येत आरोपीचा सहभाग तपासायचा असून त्यासाठी दहा दिवसाची सीआयडी कोठडी द्या असा युक्तिवाद सरकारी वकील जे बी शिंदे यांनी केला. वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल घेतल्याची माहितीही तपास अधिकाऱ्यांनी दिली. तसेच सरकारी वकिलांनी देशाबाहेर आणि देशात वाल्मिक कराडनं मालमत्ता जमावली आहे का याचा तपास करायचा असल्यानं न्यायालयात बाजू मांडताना सांगितलं. तसेच ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तपास करायचा असल्यानं दहा दिवसांच्या कोठडीची आवश्यकता आहे. न्यायालयात सुनावणी दरम्यान तपास अधिकारी अनिल गुजर यांनी कराडची दहा दिवसांची पोलीस कोठडी द्या असं सांगितलं. वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने घेतले असून त्यांचे तीन मोबाईल फोन्सही जप्त केले आहेत. त्यानं संपत्ती कोणत्या गुन्ह्यातून कमावली आहे हे तपासायचं म्हणून पीसीआर हवा आहे असं तपास अधिकारी अनिल गुजर म्हणाले. वाल्मिक कराडच्या वकिलांनीही कोर्टात जोरदार युक्तिवाद केला. वाल्मिक कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे म्हणाले की या हत्येत सहभाग आहे की नाही हे तपासण्यासाठी पंधरा दिवसांची कोठडी पुरेशी होती. त्यामुळे आता त्याला पोलीस कोठडी न देता न्यायालयीन कोठडी देण्यात यावी अशी मागणी कराडच्या वकिलांकडून न्यायालयात करण्यात आली. यावेळी वकील ठोंबरे यांच्याकडून कर्नाटक उच्च न्यायालयातील खटल्याचा दाखला देण्यात आला. खंडणीच्या गुन्ह्यासाठी दहा वर्षांपेक्षा कमी शिक्षेची तरतूद आहे, त्यामुळे अशा प्रकरणात पंधरा दिवसांपेक्षा जास्त कोठडीची गरज नाही. सुदर्शन घुले आधीच अटकेत आहे. रिमांड कॉपीमधील तेरा मुद्द्यांपैकी बऱ्यापैकी मुद्दे तपासून झालेले आहेत. पंधरा दिवसांची कोठडी आता पुरेशी झालेली आहे. आता आणखी कोणता तपास बाकी आहे? पुन्हा त्याच मुद्द्यांवर कोठडी मागण्यात येत आहे. आवाजाचे नमुने देखील दिलेले आहेत. फोन्सही जप्त करण्यात आलेले आहेत. मालमत्तेचे पुरावे गोळा करण्यासाठी कोठडीची गरज काय? मालमत्तेसंदर्भात चौकशीसाठी सीआयडी कोठडीची गरज नाही. त्याविषयी माहिती सहज मिळू शकते. बँक खात्यांची चौकशी करण्यासाठी तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्यासाठी आरोपीची गरज नाही. यापूर्वीचे त्यांच्या विरोधातले चौदा गुन्हे नील झाले आहेत. मग त्या गुन्ह्यांचा तपास का करायचा आहे?
पंधरा दिवस कराड यांनी तपासात पूर्ण सहकार्य केले आहे. सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांची समोरासमोर चौकशी करायची होती तर मग दोन्ही आरोपी दहा दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात आहेत, मग तेव्हा का नाही केली? हा सगळा तपास पंधरा दिवसांपूर्वी करणार होतात, मग पंधरा दिवसात काय तपास केला? पहिल्या पंधरा दिवसात अपेक्षित गोष्टी झालेल्या नाहीत. घुले आणि कराड यांची समोरासमोर चौकशी करायची असेल तर न्यायालयीन कोठडीतही ते शक्य आहे. एकोणतीस नोव्हेंबरला धमकी दिली तर त्याच दिवशी गुन्हा का नाही नोंदवला? मे महिन्यात झालेल्या तक्रारीमध्येही वाल्मिक कराड यांचं नाव नाही. सहा तारखेला झालेली मारहाण आणि त्यानंतर घडलेल्या अन्य कोणत्याही प्रकरणाशी माझ्या अशिलाचा संबंध नाही. मीडियानं उचलून धरलं म्हणून अशा पद्धतीनं प्रकरण हाताळलं जाऊ शकत नाही. वाल्मिक कराड अटक करण्यासाठीही थांबले नाहीत, ते पुण्यात स्वतःहून हजर झाले. कराड तपासात पूर्ण सहकार्य करतायत, मग कशासाठी हवी कोठडी? खंडणी मागितली असं म्हणत आहेत, पण पेमेंट झालेलं नाही, तसेच याविषयी कुठलेही पुरावे समोर आलेले नाहीत, असा युक्तिवाद वाल्मिक कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी केला. Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही वाल्मिक कराडवर मकोका दाखल झाल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, माझ्या भावाच्या हत्येमधील जे जे आरोपी आहेत त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. या गुन्ह्यात जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर तीनशे दोन आणि मकोकाचा गुन्हा दाखल व्हावा. मुख्यमंत्री आणि एस I T योग्य दिशेने काम करत असून त्यावरच आमचे समाधान आहे. आमची त्यांना एकच मागणी आहे की तपास चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. एका लोकप्रतिनिधीची निर्घृण हत्या घडली आहे, ती कोणी घडवून आणली, कशा पद्धतीने झाली, यात कोण कोण सहभागी आहे, या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे, अशा भूमिकेत आम्ही असल्याचं त्यांनी म्हटलं. वाल्मिक कराडवर मकोका दाखल केल्यानंतर आष्टीचे आमदार सुरेश धस यांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, कोणत्या गुन्ह्यात मकोका दाखल केला याची मला माहिती नाही, पण Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये जे जे सहभागी असतील त्यातील कुणालाच सोडणार नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इतर आता कुणाच्या मागण्यांना काहीच अर्थ उरत नाही. एस I टीनं नियमांप्रमाणे कडी जोडलेली आहे. त्यांनी जी कडी जोडली आहे त्यानुसार कारवाई केली गेली आहे. जिथे जिथे कडी जोडली जाईल तिथपर्यंत कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया देत आमदार सुरेश धस यांनी या कारवाईवर समाधान व्यक्त केलं आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात यावा अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून केली जात होती. Santosh Deshmukh यांचे कुटुंबियांनीही यासाठी आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यानंतर आज कराडची कोठडी संपल्यामुळे सकाळपासून परळीमध्ये तणावाचं वातावरण होतं. अशातच आता वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात आला असून त्याला चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेलं आहे. यानंतर परळीत मात्र कराड समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि परळीमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली. राज्य सरकारनेही खबरदारी म्हणून एकोणतीस जानेवारीपर्यंत प्रतिबंधात्मक उपाय योजले असून जमावबंदी लागू केली आहे.
कराडवर मकोका लावण्यात आलाय खरा, पण त्याच्यावर दाखल असणाऱ्या खंडणी प्रकरणात त्याला जामीन मिळण्याची शक्यता आहे, ज्यावर आता बुधवारी सुनावणी पार पडणार आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी मात्र वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची चिन्ह आहेत. मकोका अंतर्गत कराडला सीआयडी कोठडी मिळाली तर तो कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची तीव्र शक्यता आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.